नमस्कार मित्रांनो, मी भावेश आणि आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय कुठे रे?
लोअर परेल वेस्टला
लोअर परेल वेस्टला zatpat govinda.
govinda
आणि खरं तर खूप म्हणजे पहिल्यांदा बघायला चाललोय आम्ही zatpat govinda.
खास आकर्षण.
आणि खास आकर्षण कोण आहे माहिती आहे का तुम्हाला? <laughs> पाटलांचा बैल का गौतमी पाटील.
त्या आणि त्यासाठी आम्ही घरनं तयारी बियारी करून आलो, मस्त जेवून बिवून आलो आणि आता
हा, आणि खरं तर खूप दमलोय. महा महागणपती आगमन सुद्धा होता, तिथे गेलेलो आणि तिथूनच आता घरी आलो आणि जस्ट लगेच फ्रेश होऊन परत निघालो मलाडवरून परत लोअर परेलसाठी.
हा आणि घरी सांगूनच आलोय की उशीर होणार आहे.
लेट होणार, <laughs> जेवण बनवू नका, आम्ही जेवून येऊ बाहेरून.
हा
तर दाखवतो तुम्हाला आता. आता सध्या रिक्षामध्ये
येणार आहे गौतमी पाटील, सांगू एकदा सबसे कातील.
सबसे कातील गौतमी पाटील. चला तर भेटू आता आपण तिथे गेल्यावर. ते पण गौतमी पाटीलला बघायला आले आहेत <laughs> आणि आम्ही पण एवढा लांबून.
पुढचं मंडळ आहे श्रीनाथ गोविंदा पथक. चला
टायमिंग कुठे आहे पण याच्यावर
आरामात
होता टायमिंग?
आरामात. खूप छान, खूप छान प्रयत्न.
टायमिंग दिलाय त्याचं काय? फिरव तिकडे. अरे इकडे सर्व इकडे बघ.
चला लावा. खुद्द सिद्धेशजी मैदानात आलेले आहे आपला गोविंदा पाहण्यासाठी.
काका चढले. टायमिंग नाही.
सिद्धेशजींना विनंती करतो त्यांनी मैदानात यायचं आहे.
हा टायमिंग असणार रे, झटपट
सिद्धेशजी
सोबतच या उत्सव मंडळाला संजयजी मोरे, शिवसेना सचिव यांनी भेट दिलेली आहे, त्यांचं सुद्धा मनापासून सहर्ष स्वागत.
लावतायत ना, टायमिंग असणार काका.
चला, जबरदस्ती थर लावू नका. तुम्ही नियमांच्या विरुद्ध थर लावताय याची दक्षता घ्या, काळजी घ्या. मित्रा उतर उतर उतर, नको लावू. शिडीवाला उतर रे फाटून, तू उतर तो उतर ना, हा तू उतर, हा
कृपया आपल्याला सांगितलं होतं की सगळे नियम लक्षात ठेवूनच आपल्याला या ठिकाणी थर लावायचे आहेत, कोणत्याही प्रकारचे पिरामिड्स
उतर. तुम्ही डिस्क्वालिफाय झालेले आहात मित्र.
आता आता एक मिनिट, पुरुषांचा आवाज बंद, फक्त बायकांचा आवाज आला पाहिजे. पुरुषांचा आवाज येणार नाही बरं, फक्त बायका बोलतील. आमच्या महिला उपस्थित आहेत, जरा आवाज, फक्त महिला. सबसे कातील
पाहिलेस काय तू?
जिनं लाखो दिलांना घायाळ केलंय, महाराष्ट्राची लाडकी नृत्यांगना.
ते आहे, सगळे रेलिंग सोडून फक्त बाजूला व्हा. येस, पुन्हा एकदा सगळ्यांची लाडकी, सगळ्यांच्या अदा, सगळ्यांच्या अदा जिच्यावरती फिदा, अशी सगळ्यांची लाडकी महाराष्ट्राची लावण्य खनी नृत्यांगना गौतमी पाटील.
बोला, चला सगळ्यांनी पुन्हा एकदा आवाज द्या. ग- गौतमी गौतमी गौतमी.
शा- शाळेत एवढ्या मन लावून पाढे म्हणाला होतात का कधी?
आवाज कुठेतरी कमी पडतोय.
जरा म्हणून दाखवा. बे एके, बे दुणे, बे त्रिक, बे चौक, बे पंचे. सगळं येत रे तुम्हाला.
गौतमी,
आता बोलवायचं का मग?
हेमलता, हेमलता, एक सेकंड.
मी काय म्हणते, थोडासा दमानं संकल्पनेतून आजची ही झटपट हंडी आपल्या सगळ्यांसमोर सादर होतीये सुशांतजी शेलार साहेबांच्या हस्ते. हॅलो, त्याने केलेले सगळे श्रावणी सोमवार कामाला आले.
ही सगळी मंडळी बरोबर. थांबा थांबा थांबा, यांना विचारलं यांच्यापैकी लग्न किती जणांचं झालं तर म्हणतात एकाचं पण नाही झालं. म्हणून म्हटलं खास हळद लावून आली.
लग्न नाही झालं का? बायका बायको घेऊन नाही आलेत मला वाटतं इथं. हा, इथं झालंय ना हे कबूल. एक नंबर. कसं आहे, नवरा बायको कार्यक्रम पाहायला आलेत. हा, छान छान. अरे वन्स मोर जर घेतला तर बाकी गाणी राहतील आपले. आपलं स- बाप तो बाप राहिले, कचकच राहिले, कचकच पाहिजे ना. मग सगळी गाणी राहिल्यात, थांबा, पटकन जाणार आणि पटकन येणार. हा हा,
गौतम
चालली ती, काय करायचं? तुम्ही नीट बोला बघू. ताई शिंदे यांचं इथे आगमन झालेलं आहे.
आरामात आरामात. सोबतच या उत्सव मंडळाला शिवसेना उप
चला, क्या बात है, खूप टाइम लावतोय मित्रा, नको. अरे ए
विधानसभा प्रमुख व माजी नगरसेवक यांचा सन्मान मी सुशांत साहेब आपल्याला विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते दत्ता नरवणकरजी यांचा आपण सन्मान करायचा आहे.
या मान्यवरांच्या आशीर्वादामुळे आणि सहकार्यामुळेच ही स्पर्धा आपण इतक्या उत्साहात साजरी करू शकतो आहोत.
खूप छान, खूप छान, खूप छान, वा हा. क्या
तुझ्या घरात नाही.
विशाल मगर पुढचा रस्ता मोकळा.
याच्यासाठी आलोय आपण.
पाच सरांची सलामी. क्या बात है, सुंदर अशी.
संदेश चला महिला.
म्युझिक स्टॉप. जरा जोरदार टाळ्या आमच्या या महिलांसाठी. क्या बात है, क्या बात है. फक्त थर लावलेला नाहीये तर आमच्या या, या सगळ्या.
नमस्ते बहनों और भाइयों, बड़े ही कम शब्दों में आपको सुनाना चाहता हूँ उस साल का लोकप्रिय गीत ये।
रानी, देख राजा ये मटकी एक फटकी में तोड़ता है.
माझ्या दिलाच्या राणीनं अख मार्केट जाम केलं या गौतमीना. तुझी कातील अदा आईला झालो मी फिदा,
तुझी कातिल अदा, आईला झालो मी फिदा. भल्या भल्यानं फुटलाय घाम, भल्या भल्यानं फुटलाय घाम. माझ्या दिलाच्या राणीनं अख मार्केट जाम केलं या गौतमीनं. माझ्या दिलाच्या राणीनं अख.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. kachkachkanda कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला कोण जेवला काय, कोण जेवला काय, कोण जेवला काय. लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावानं हाताला आलं न लसूण वळवी लय घाबरली. लोडशेडिंगचा वार बी नव्हता तरी बी गेली बिजली, गावानं हाताला आलं न लसूण वळवी लय घाबरली.
हा हा, क्या बात है, क्या बात है gautami, क्या बात है gautami. थांबा थांबा थांबा, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड.
शिवाजी महाराज की जय, श्रीराम जय जय श्रीराम
जय जय श्रीराम.
ए, कसं वाटलं सगळ्यांना? तर तर तरतरी आली का? तरतरी आली का? तुम्हाला बघून मला पण तरतरी आली बाबा. मी नसते आज झोपत. मुंबईकर एकच नंबर. हा, नाद नाही करायचा. खरं तर आपण सगळ्यात आपण सगळ्यात प्रथम सुशांतजी शेलार अ, श- यांना यांच्या मनापासून आभार मानायचे, कारण की मी त्यांच्या त्यांच्यामुळे इथपर्यंत पोहोचलीये. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. तुम्ही तुम्ही मला हा स्टेज दिला, मला जो मान सन्मान दिला, खरंच मी तुमचा मनापासून आभार मानते. आणि ते कलाकार आहेत, खूप मोठे कलाकार आहेत. मी आज त्यांच्या त्यांना भेटले म्हणून आज मला खरंच खूप आनंद होतोय दादा की पहिल्यांदा तुम्हाला भेटले, पण खरंच खूप छान वाटलं. Thank you, thank you.
Thank you thank you.
तर आई संदेश महाडिक आणि वैष्णवी ताई- वैश वैष्णव बिडवारकर हे लग्न कधी करताय तुम्ही? ते वाट बघताय, कधी करताय? नाहीतर मला विचारा तू कधी करते. हा, thank you. तुमचं सर्वांचं मनापासून आभार आणि सावकाश घरी जा. एक गाणं का वन्स मोर. कुठं गेलं साऊंड वाले दादा? एकदा परत चांदी की डाल पर, फक्त यांच्यासाठी. I thank you, thank you. असंच प्रेम कायम राहू द्या कलाकारांवर. Thank you.
रानी,
सबसे कातील पाटील.
गौतमी पाटील.
तर फायनली गौतमी पाटील बघितलं असेल, खूप गर्दी होती आणि खूप धक्काबुक्की चालू होती.
तरारा नुसता जोश जल्लोष करून टाकला.
बघितलं तर गौतमी पाटील भेटली, फायनली दिसली आणि जवळ होतो आपण.
स्वप्न होते
माझ्या नाही, मी तीन चार वेळा भेटलो, माझ्या चॅनलवर व्हिडिओ पडले, पण माझे व्हिडिओ पडलेत बघ जा, आणि व्हायरल सुद्धा झाले.
तुझं स्वप्न होतं, स्वप्न पूर्ण झालं तुझं. हा, मग ते आता परत स्वप्न होतं तुझं.
आणि भेटलो फायनली. आणि आता आम्ही पोचलोय, घरी जातोय.
हा,
तर बस दमलोय खूप, आज दिवसभर बाहेरच होतो. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
आता बाप्पाचे.